Navratricha Shevat देवीचं वरदान. या पाच राशींचा कायापालट बघून थक्क व्हाल. नमस्कार, आपल्या स्वामीकृपा राशिफल यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. नवरात्री या शब्दातच किती शक्ती आहे. नऊ दिवस देवीच्या उपासनेत, मंत्रजपात, आरतीत आणि भक्तिभावात जेव्हा संपूर्ण वातावरण नाहून निघतं, तेव्हा प्रत्येकाचं मन एक वेगळंच तेज घेऊन उजळून निघतं. नवरात्री म्हणजे फक्त देवीची पूजा नव्हे, तर ही नवरात्र म्हणजे माणसाच्या आयुष्यातील जुनं दुःख संपवून नवीन आनंद, नवी आशा आणि नवा प्रकाश घेऊन येणारा काळ. यावर्षीची ही नवरात्र खास आहे, कारण काही निवडक राशींच्या आयुष्यात असा बदल होणार आहे की त्या लोकांचा कायापालट झाल्याशिवाय राहणार नाही. या बदलाचं स्वरूप इतकं विलक्षण, इतकं दिव्य असेल की डोळ्यातून अश्रू येतील. दुःख, संकट, आर्थिक तंगी, नात्यांतील ताणतणाव, आरोग्याच्या समस्या या सगळ्यांचा भार कमी होऊन आयुष्य नव्या दिशेने झेपावणार आहे. मेष रास, तुटलेलं मन पुन्हा जुळणार. मेष राशीच्या लोकांसाठी ही नवरात्री म्हणजे भावनिक कायापालट घेऊन येणारी आहे. आतापर्यंत कित्येक जणांना नात्यात फसवणूक, तुटलेली विश्वासाची दोरी आणि मनाला छळणारी एकटेपणाची जखम भोगावी लागली आहे. पण देवीचा आशीर्वाद या दिवसांत तुमच्या हृदयाला नवं बळ देईल. ज्यांनी आयुष्यात फक्त दुःखाचं ओझं उचललं, ते लोक आता आपोआप नव्या नात्यांच्या प्रकाशात येतील. कदाचित घरच्यांसोबत जुने गैरसमज मिटतील, एखादा हरवलेलं प्रेम परत येईल किंवा अगदी आईच्या मायेचा स्पर्श पुन्हा जाणवेल. तुमच्या डोळ्यातून अश्रू वाहतील, पण ते दुःखाचे न राहता आनंदाचे असतील. वृषभ, अडचणींचा शेवट. वृषभ राशीचे लोक गेल्या काही काळात प्रचंड संघर्षातून गेले आहेत. कित्येक जणांना आर्थिक अडचणींनी अक्षरशः जगणं कठीण केलं होतं. कर्ज, नोकरीतील ताण, धंद्यातील नुकसान या सगळ्यांनी आत्मविश्वास डळमळीत केला होता. पण नवरात्री संपेपर्यंत देवी तुमच्या घरात असा दिवा पेटवेल की अंधार कायमचा नाहीसा होईल. अचानक मिळणारा पैसा, प्रलंबित कामांचा निर्णय, नोकरीत बढती किंवा अपेक्षित यश हे सर्व तुम्हाला थक्क करून सोडेल. ज्यांनी आतापर्यंत फक्त चिंता केल्या, ते आता देवाच्या कृपेने निश्चिंत झोपू शकतील. हा बदल पाहून तुम्ही स्वतःच्या डोळ्यांवर विश्वास ठेवणार नाही. कर्क, अपार ममता आणि घरगुती सुख. कर्क राशीच्या लोकांसाठी ही नवरात्र म्हणजे घरगुती सुखाची नवी दारे उघडणारी आहे. कित्येक जणांच्या घरात सतत वाद, अशांती, मतभेद चालू होते. कुठे सासूसुनेचं भांडण, कुठे भावंडांमध्ये दुरावा, कुठे मुलांशी वाढलेला अंतर, या सगळ्यांनी मनाला छळलं होतं. पण या दिवसांत देवी तुमच्या घरात अशी ममता आणेल की तुटलेली नाती घट्ट होतील. एकत्र जेवणं, हसणं, मन मोकळं बोलणं या छोट्या छोट्या गोष्टी पुन्हा जिवंत होतील. तुमच्या आयुष्यातील ही नवरात्री एका अशा सुखाचा अनुभव देईल की ज्याची तुम्ही वर्षानुवर्ष वाट पाहत होता. आईच्या मायेचं उबदार पांघरूण तुम्हाला पुन्हा मिळेल.
वृश्चिक, दुःखाचा अंत, नवी उमेद. वृश्चिक राशीचे लोक भावनिकदृष्ट्या खूप खोल असतात. गेल्या काही महिन्यात किंवा वर्षात काही जणांनी इतकी मोठी दुःख अनुभवली की ते जवळपास मोडून गेले होते. पण नवरात्रीचा हा काळ तुमच्या आयुष्यात नवा अध्याय लिहिणार आहे. तुमच्या आयुष्यात अचानक असा प्रसंग येईल की सगळं दुःख पुसलं जाईल. कदाचित नवी नोकरी, अपेक्षित ठिकाणी विवाह जमणा, आरोग्य सुधारणा किंवा आधीपासून चाललेली कोर्ट कचेरीतील अडचण संपणं, असं काही होईल की तुम्हाला वाटेल देवी खरंच आहे. हा अनुभव इतका गहिवरून टाकणारा असेल की डोळ्यातून अश्रू थांबणार नाही. मीन रास, आध्यात्मिक उंची आणि कृपेचा वर्षाव. मीन राशींवर तर देवीचा अपार प्रेम आहे. नवरात्री संपेपर्यंत तुम्हाला असा आध्यात्मिक अनुभव येईल की तुमचं आयुष्यच बदलून जाईल. रोज मंदिरात जाणं, आरतीत सामील होणं, ध्यान करणं या गोष्टींमुळे तुमच्या मनात इतकी शांतता आणि प्रकाश येईल की तुम्हाला वाटेल हेच खरं आयुष्य आहे. आर्थिक लाभ, आरोग्य सुधारणा आणि नव्या संधी या गोष्टीही मिळतीलच, पण सर्वात मोठं वरदान म्हणजे अंतर्मनातला आनंद. देवीच्या कृपेचा हा वर्षाव पाहून तुम्हाला स्वतःचं भाग्य धन्य झाल्यासारखं वाटेल. नवरात्रीचा शेवट म्हणजे नवं आयुष्य. या निवडक राशींवर नवरात्र संपेपर्यंत जे बदल होणार आहेत ते केवळ घटनाच नाहीत, तर आयुष्याचं रूपांतर आहे. दुःख संपून सुखाचं दार उघडणं, तुटलेली नाती जोडणं, आर्थिक अडचणी मिटणं, आरोग्य सुधारणा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मनातली श्रद्धा दृढ होणं. देवीची कृपा अशी असते की ती प्रत्येकाचं आयुष्य आपल्या वेळेनुसार बदलते, पण या नवरात्रीत या राशींसाठी आकाशाचं दार उघडलं आहे. नवरात्र संपेपर्यंत तुमचं आयुष्य बदलेल, असं बदलेल की तुम्ही स्वतः थक्क व्हाल. असेच माहितीपूर्ण लेख रोज मिळवण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.